नमस्कार, मी मुकेश, Maharashtra Mazaमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, पंढरपूरची परंपरा असलेली, पंढरपूरमध्ये सातत्यानं होत असलेली आमसभा नंतरच्या काही काळामध्ये त्याला खंड पडला आणि लोकांना नेमकं पंढरपूर तालुका असेल, पंढरपूरच्या ग्रामीण भागातले असेल, त्यांना नेमकं प्रश्न आपले कुठं मांडावे, त्याचे उत्तर कुठं मिळावे हा प्रश्न त्यांच्यापुढे उपस्थित होता. पण खरं तर सध्या माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आता थोड्याच वेळामध्ये पंचायत समिती पंढरपूरच्या कार्यालयाच्या अगदी प्रांगणामध्ये आमसभा चालू होणार आहे. खरं तर अभिजित पाटलांनी आपल्या माढ्यामध्ये सुद्धा आमसभेला सुरुवात केली होती. जनता दरबारच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा अनेक लोकांची प्रश्नाची उत्तरं त्या माध्यमातून सोडवली आणि त्याच अनुषंगाने आता पंढरपूरमध्ये पंचायत समितीच्या अगदी समोरच त्या ठिकाणी आमसभेला सुरुवात होणार आहे. आणि या आमसभेला प्रामुख्यानं पंढरपूर मंगळवेढचे आमदार समाधानदादा आवताडे, त्यासोबत मोहोळचे आमदार राजू खरे, सांगोलचे अपक्ष आमदार बाबासाहेब देशमुख आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भागातले दोन खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रणिती शिंदे हे देखील या आमसभेला प्रामुख्यानं उपस्थित असणार आहेत. त्या खरं तर प्रामुख्यानं या आमसभेच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सुटणार आहेत का हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ही आमसभा नेमकी लोकांचे प्रश्न सोडवाय असणार आहे का, त्यासोबत या पंचायत समिती किंवा येणाऱ्या स्थानिक निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ही आमसभा घेतली जाईल हे देखील संभ्रमाचा, संशोधनाचा त्या ठिकाणी विषय असणार आहे. पण प्रामुख्यानं हा पंढरपूर ज्या भागाने ज्या पद्धतीने विभागला आहे, खरं तर पंढरपूरमध्ये मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, माढा असेल आणि सांगोला असेल अशा चार भागात विभागल्यामुळं त्याच्या सर्व लोकांची या ठिकाणी त्यांच्या अडीअडचणी या ठिकाणी सोडल्या जाणार आहेत. त्या प्रामुख्याने गेले अनेक दिवस झालं ही सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक आमदार आवाहन करत होते की ज्या लोकांना अडचणी ते लेखी स्वरूपात आमच्या ऑफिसला त्या ठिकाणी नोंदवाव्या, त्याचे उत्तर या भागातून त्या ठिकाणी मिळणार आहेत. आमसभेला त्या ठिकाणी लोकांची सुद्धा गर्दी व्हायला लागली. अनेक चार तालुक्यातील लोकसुद्धा या आमसभेला यायला लागली. ती नेमकी आमसभेला लोकांची नेमकी प्रश्नाचे उत्तर आमसभेला लोकांना भेटणार आहेत का हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासोबत पंढरपूर, माढा आणि वेगवेगळ्या भागातील त्या ठिकाणी अधिकारी सुद्धा या आमसभेला येणार आहेत. आता समाधानदादा आवताडे यांचं या ठिकाणी आगमन झाले आणि प्रामुख्यानं अनेक या चारही आमदारांचा अगदी थोड्याच वेळामध्ये या आमसभेला सुरुवात होणार आहे. आणि प्रामुख्यानं इथल्या लोकांचे नेमके प्रश्न काय, ते स्थानिक लोकांचे प्रश्न, पंढरपूर तालुक्यातील लोकांचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न असतील, धुळीचे प्रश्न असतील आणि प्रामुख्यानं पंढरपूरचा कॅरिडॉरचा प्रश्न असेल, या संपूर्ण प्रश्नाची उत्तरं लोकांना त्यांना मिळणार आहेत का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. उजनी पाण्याचं नियोजन नेमकं लोक त्यावर्षी लोक काय बोलणार आहेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि प्रामुख्यानं पंढरपूरमध्ये असलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषदा आणि कृषी कार्यालय अशी वेगवेगळ्या भागामध्ये असलेली कार्यालय ही एकाच ठिकाणी येणार आहेत का, त्यावेळी सुद्धा ह्या भागातले आमदार काय बोलणार आहेत हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचे आहे. त्या संबंधित येणाऱ्या स्थानिक निवडणुकांमध्ये लोकांची तयारी किंवा आमदारांची तयारी कशी असणार आहे हे देखील या आमसभेच्या माध्यमातून बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं दर्शक हो, आमसभेच्या अपडेट आपल्याला जाणून घ्यायचे असतील तर आताच Maharashtra Mazaशी जोडून राहावा. आजच्याच आमसभेच्या अपडेट आपल्याला वेळोवेळी देत राहू. धन्यवाद.